लाईव्हमध्ये स्वागत आहे. कत 2 नंबर लाईक केलं, धन्यवाद दादा. आणि कैलास दादा म्हणतात, दादा राम राम. राम राम कैलास दादा. आणि कैलास दादा म्हणतात, जेवण झाले का दादा? हो दादा, जेवण झालं माझं. आणि कैलास दादा म्हणतात, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तर खूप धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट्स. आणि कैलास दादा, खूप छान व्हिडिओ आपण बनवला, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आपले. खूप छान मार्गदर्शनपर असा व्हिडिओ होता आपला. आणि कैलास दादा, मी आपल्या व्हिडिओला कमेंटसुद्धा केलेली आहे.
आणि कैलास दादा म्हणतात 3 नंबर लाईक केलं, धन्यवाद दादा. आणि कैलास दादा आता मी काय केलं, तुमचे व्हिडिओ पाहायचे आणि जसं तुम्ही माहिती सांगाल त्याप्रमाणे कमेंट करायचे. म्हणजे कसं होतं, तुमचा जो व्हिडिओ आहे ना तो सर्चिंगला सुद्धा जातो, कारण तुम्ही जे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते आम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्ही व्हिडिओ पाहिला ते समजतं वायटीला पूर्ण. आणि जेवढा कमेंट जास्त तेवढा तुमचा व्हिडिओ सर्चिंगला जाईल. आता त्यामुळे मी तुमचा व्हिडिओ पाहिला आणि जास्तीत जास्त कमेंट करण्याचा प्रयत्न करेल मी. आपण जे माहिती सांगत आहात ते कमेंटच्या स्वरूपात मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि खूप छान माहिती सांगतात कैलास दादा आपण, त्याबद्दल आपले खरंच जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत, कारण आजकाल कोण एवढे माहिती सांगतं दादा, खूप माहिती सांगतं आणि आपला जो अनुभव आहे तो सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत आहात आपण व्हिडिओमधून. तर खूप धन्यवाद कैलास दादा त्याबद्दल आपले. आणि कैलास म्हणतात ओके, कैलास म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि कैलास म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि कैलास म्हणतात धन्यवाद दादा, तुम्ही माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघता, कमेंट करता त्याबद्दल मनापासून तुमचा आभारी आहे. तर कैलास दादा आभारी तर मी खरं तुमचेच मानतो, कारण तुमचा व्हिडिओ बघा किती एक जरी तुमचा व्हिडिओ जरी मीडियम मी जरी बघितला पण तुमचा व्हिडिओ माझ्या लाईव्हपेक्षा मोठा नसताना आपण माझ्या लाईव्हला अर्धा अर्धा तास देतात दादा, एवढा वेळ देतात. तर माझा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचे व्हिडिओ मी पाहणं माझं कर्तव्यच आहे. तर मी नक्कीच तुमचे व्हिडिओ पूर्ण पाहणार आणि कमेंटसुद्धा करणार. आणि कैलास म्हणतात जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. कैलास म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. आणि कैलास म्हणतात जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली. आणि कैलास दादा खूप धन्यवाद की आपण लाईव्हमध्ये येतात रोज आणि सपोर्ट करतात त्याबद्दल. आणि कैलास दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप खूप धन्यवाद कैलास दादा.
आणि कैलास म्हणतात, आमचं एकच मिशन, सबका साथ सबका विकास, youtube सरकार जिंदाबाद, जिथं कमी तिथं आम्ही, जिथं कमी तिथं. हो दादा. आणि मी कैलास दादा, आता मी यूट्यूबवर जास्त फिरणं कमी केलं आहे लाईव्हला आणि सर्वांचे व्हिडिओ पाहणं चालू केले. जे सपोर्ट करतील लाईव्हला तिथंच सपोर्ट असणार माझा. आणि जे जे नवीन यूट्यूबर आहेत ना, ज्यांच्या लाईव्हला गर्दी नसते ना, तिथं नक्की जाणार 100%. कारण नवीन यूट्यूबरला लाईव्हला कोण येतं का नाही हे वाट पाहत असतात, तर आपण त्यांना सपोर्ट केल्यानंतर त्यांना चॅनल चालवायला मदत होते. आणि खूप खूप धन्यवाद दादा, आपण लाईव्हला येतात, कमेंट करतात, एक मोटिवेशनल मिळतं चॅनल चालवायला. तर खूप धन्यवाद कैलास दादा. आणि शैलाताई आलेली आहेत लाईव्हला. शैलाताई म्हणतात लाईक डन दादा, धन्यवाद शैलाताई लाईक डन केलं त्याबद्दल. आणि शैलाताई म्हणतात कैलास दादा नमस्कार. आणि शैलाताई म्हणतात अनुप दादा नमस्कार. नमस्कार शैलाताई, जेवण झालं का आणि कशा आहात, जेवण झालं का आपलं? आणि शैलाताई म्हणतात जेवण झाले का तुमचे दादा? हो ताई, जेवण झालं माझं.
आणि कैलास दादा म्हणतात 5 नंबर लाईक केलेला आहे. धन्यवाद कैलास दादा, 5 नंबर लाईक केलं. आणि कैलास दादा म्हणतात शैलाताई राम राम. शैलाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि सपोर्टिंग कमेंटसाठी खूप धन्यवाद शैलाताई. आणि कैलासदादा म्हणतात शैलाताई राम राम राम. हो, माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का शैलाताई? आणि शैलाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप खूप धन्यवाद. आणि कैलास दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि शैलाताई म्हणतात कैलास दादा माझं जेवण झालं. आणि शैलाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप खूप धन्यवाद. आणि कैलास दादा म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि शैलाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. शैलाताई लाईव्हमध्ये सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी खूप धन्यवाद. आणि कैलास दादा आपले सुद्धा खूप खूप धन्यवाद की सपोर्टिंग कमेंट करतात आपण. आणि शैलाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप खूप धन्यवाद शैलाताई सपोर्टिंग कमेंटसाठी.